नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शहरातील प्रियदर्शनी नगर, प्रबुद्ध नगर जवळील जायकवाडी विभागाच्या अतिक्रमणधारकांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. परभणी जायकवाडी पाटबंधारे विभाग क्रमांक 2 अतिक्रमण संधर्भात तहसील दंडाधिकारी कार्यालयात झाला विवाद. परभणी शहरातील जायकवाडी दावा मुख्य कालव्यावर नव्यानेच रावण नगर स्थापन करण्यात आले आहे. सदरील नगर हे बेकायदेशीर अतिक्रमण आहे असे जायकवाडी विभागाचे म्हणणे आहे. सदरील नगर हे कालव्यावर बेकायदेशीर अतिक्रमण आहे असे जायकवाडी विभागाचे म्हणणे आहे. या संदर्भात जायकवाडी पाटबंधारे विभागाने क्रमांक 2च्या वतीने अतिक्रमणधारकांची बैठक आज 6 फेब्रुवारी रोजी उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी कार्यालयात आयोजित करण्यात आली. सदरील बैठकीत जायकवाडी पाटबंधारे विभाग क्रमांक 2चे अधिकारी यांनी संबंधित अतिक्रमणधारकांना जागा खाली करण्यासाठी 12 फेब्रुवारीपर्यंत वेळ दिला आहे. मात्र धारकांनी तो निर्णय आम्हास मान्य नाही म्हणत जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर केले आहे. तसेच संबंधित अतिक्रमणातून अशी मागणी केली आहे, जर अतिक्रमण हटवण्याचा प्रयत्न करण्यात आला तर नागरिकांच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशाराही माध्यमाशी बोलताना नागरिकांनी दिला आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अमित भैया भालेराव आणि सुमित भैया भालेराव तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परिवर्तन पक्षाचे जिल्हाध्यक्ष अनिल सूर्यवंशी, सिद्धार्थ उघडे यांनीही या अतिक्रमणधारकांना पाठिंबा देत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
कोण म्हणतोय देत नाही? कोण म्हणतोय देत नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बैठकीचा उद्देश हा माननीय जिल्हाधिकारीकडे संयुक्त बैठक झालेली होती. त्यामध्ये एक असं ठरलं होतं की माननीय उपविभागीय अधिकारी, दंडाधिकारी यांच्या दालनामध्ये सर्वसमावेशक बैठक घ्यावी, आपले विचार ऐकावे, त्याच्यानंतर मग जो काही निर्णय
तिथं हे होणं गेलं ना सगळं
आम्ही एवढी तर तुम्हाला ग्वाही देतो की तुम्हाला कोणत्याही गोष्टीत आमची अडचण येणार नाही. तुमचे जे पंपर येतील, वाहन येतील, काय येतील.
तिथं नाही, एक एक लक्षात ठेवा, एक लक्षात ठेवा. आता तुम्हाला सुद्धा माहिती आहे, ते पुरुषाच्या दरम्यान आपण अक्षरशः रोटेशन बंद केलंय. कशामुळे? तर कारभार म्हणजे इतकं डिप्रेस झालेला आहे कारभार.
हो, आलं आलं माझ्या लक्षात.
आता ते लॉ अँड ऑर्डरच्या दृष्टीने विषय असतो.
बरोबर आहे, बरोबर बरोबर.
जमीन ज्या विभागाची असते त्या त्या अतिक्रमण काढण्याची जबाबदारी त्या विभागाची असते. जमीन शासनाने त्यांना नियत केलेली आहे, तो त्यांचा निर्णय घेतील.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यांच्या विभागाची काय भूमिका आहे, जलसंधारण विभागाची त्यांचं काय प्रोजेक्ट आहे पुढचे, ते निर्णय घेतील त्यांच्याप्रमाणे.
पण बरोबर.
तुम्ही तुमचं काय असेल ते त्यांना सांगा किती तारखेपर्यंत करणार काय ते तसं पत्रव्यवहार करून टाका.
पण आम्ही तुमच्या समोर ग्रहण मांडायलो सर की त्यांना आम्ही म्हणालो की बाबा तुम्हाला कारवाई करायची आम्ही मान्य आहे, आम्ही त्या त्या तुमच्या कारवाईला
ठीक आहे.
कारवाई 101% जेवढी काही अतिक्रमण आहेत ना, 101% सगळ्यांवर होतील.
हा मग तसं सुरुवात करा. काय आम्ही तेच तर म्हणलो, पण तुम्ही डायरेक्ट आमच्या बसून सुरुवात करू नका, हीच आमची अपेक्षा आहे.
फक्त ती कधी कधी होईल सुरू करू नका.
स्मित भालेराव. हे जेवढे गोरगरीब लोक आहेत सगळे टोटल पहा तुम्ही, सगळे किरायदार येतेच आहेत तिथं. तर त्याच्यासाठी ती जे दिले त्याच्यामध्ये सगळे म्हणजे ते हे नाही, ते राहतात पहिले जे ह्याच्यात म्हणजे स्वतःच्या मालकीचे घरं जे आहेत का तिथे ते किरायानं राहतात.
किरायदार म्हणजे किराया घेता का याचा?
त्यांना ते केले त्यांना चार पत्राच्या तिथं राहण्याची व्यवस्था.
रिपब्लिकन पक्ष, बहुजन पक्ष मराठवाडा अध्यक्ष या नात्यानं आपल्याला जिल्हाधिकारी यांना आम्ही भेटून दंडाधिकाऱ्याला सुद्धा भेटला, त्यांना निवेदन दिलेलं आहे. जायकवाडीचे सुद्धा मुख्य कार्यकारी अधिकारी आले होते, परंतु त्यांना सध्याच्या परिस्थितीमध्ये उडवडूचे उत्तर दिलेले आहेत की तुम्ही 12 तारखेला तुम्ही जे अतिक्रमण केलेलं आहे ते तात्काळ काढून घ्या. मग आमचं एकच म्हणणं आहे की बाबा 12 तारखेला नाही, आम्ही 9 तारखेला काढून टाकू. आमचं 10-15 जे गोरगरीब हातावर पोट भरणारे माणसं आहेत, जे विधवा महिला आहेत, लेकरं बाळं घेऊन पत्र ठोकून 2-2 पत्रामध्ये राहिलेले आहेत, हा त्यांचं बी अतिक्रमण काढायला आम्ही भाग पाडू आमचे कार्यकर्ते घेऊन. परंतु आमचं एक म्हणणं आहे, पाथरी रोड ते पिंगळी खानापूर फाटा पूर्ण कॅनलमधले जी बी झोपडपट्टी ती बी नष्ट झाली पाहिजे. तेव्हा आम्ही आमची झोपडपट्टी, आमच्या गोरगरिबाचे घरं उद्ध्वस्त करा आम्ही आज बी तयार आहेत, आज बी उघडे आहेत आणि उद्या बी उघडे आहेत. परंतु मेहरबान साहेबांना एक आमची विनंती आहे की आमच्या गोरगरिबाच्या घरावर नांगर फिरू नये. गोरगरीब महिला जे मजुरी करून खातात त्यांच्या चुलीमध्ये पाणी ओतू नये, एवढीच आमची शासनाला, जिल्हाधिकारी साहेबाला एक विनंती आहे. आम्हाला सहकार्य करावं एवढीच आमची विनंती आहे. जर हे जर प्रकरण आमचं जर घर उठविलं 5च घराचं, 10 तारखेला आंदोलन आम्ही आपल्या कार्यालयासमोर, जिल्हाधिकाऱ्यासमोर आम्ही करणार आहोत. याची गांभीर्याने नोंद घ्यावी आणि आम्हाला नोटीस देण्याचा प्रयत्न करू नये. प्रत्येकाला नोटीस द्यावं, आमच्या 4 घराला 10-5 घराला नोटीस देऊ नये किंवा आम्हाला धमकवण्याचा प्रयत्न करू नये. एक आम्ही गोरगरीब जनता बसलेले आहेत, विधवा महिला आहेत, 2-2 लेकरं घेऊन बसलेले आहेत, त्यांच्यावर अन्याय करू नये एवढीच आमची विनंती आहे. जय महाराष्ट्र, जय भीम.
कोणीही ऐकलं नाही. जिल्हाधिकारी साहेब, तहसीलचे साहेब म्हणले तुम्ही त्याची जागे तुमच्या जागेवर बसलेले आहात तुम्ही आणि त्याचं हे करा. आम्ही म्हणलो फक्त की बाबा जिकडून परभणीचा एक टोक आहे तिकडून तुम्ही उठीत या, आम्ही 9 तारखेला तुमचं खाली करून देऊ, 10 तारखेला खाली करून देऊ. आणि आमचं एक म्हणणं आहे, त्यानं जर 12 तारखेला जर आले उठवायला आले, JCB जर लावले त्याने, तर आम्ही आत्मदहनाचा इशारा देत आहोत. त्यांना आमचं कोणतंही एकही गोष्ट आमची मान्य केली नाही. जायकवाडीच्या ऑफिसरसोबत बोलणं चालू होतं आणि मेन म्हणजे ते पूर्ण ऑफिसरनं पैसे घेऊन काही व्यक्तीने पैसे दिलेले आहेत तिथं, ते पूर्ण पैसे घेऊन ते खेळ करायला येतात. म्हणजे पुरा देऊ शकतो आम्ही.
जागा तिथं खुली होती, जायकवाडीची जागा आहे, आम्हाला घरं नाहीत, आम्ही किरायानं राहतो. जायकवाडीची जागा तिथं खाली आहे आणि आम्ही तहसील ऑफिसला गेलो होतो, तहसीलदाराच्या ऑफिसला. तहसीलदार साहेब आमच्याकडून काहीच बोलले नाही. त्या माणसाकडून जे साहेब लोक आले होते त्याच्याकडूनच बोलले, आमच्याकडून काहीच बोलले नाही ते. आमची ही मागणी आहे की आम्ही जिथं बसलोत आम्हाला घरं नाही, दारं नाही, आम्हाला थोडीशी तिथं जागा द्यावं आणि आम्ही पण मोर्चा काढणार आहेत. आणि मग तिथं जर डोलजर आलं काही आलं तर आम्ही त्याच्या पुढं आमचा जीव देणार आहे. आम्ही जीव ठेवणार नाहीत, आम्हाला घरदार नाहीत, आम्हाला काहीच नाही. 10 तारखेला आम्ही आंदोलन करणार आहे. काय व्हायचंय तर होऊ द्या पुढं का. हा, तहसीलदार साहेब पुन्हा आमचे जिम्मेदार राहतील. हा.
त्याने आम्हाला तसं दिलं आगलावे. आम्ही आता दंडाधिकारी साहेब, जिल्हा अधिकारी साहेबासोबत आमची मिटिंग झाली आणि आम्ही ते आमचं प्रस्थान मांडलं होतं की सर असं गोरगरीब आम्ही तिथं बसलो बाबा, आता इतके दिवस महिला घर काम करतात आणि धुणं भांडे करून हे करतात, त्यांना किराया परवडत नाही, 3-3 4-4 हजार रुपये ते किराया भरू शकत नाही. महिना आला की घर मालक पसारा बाहेर फेकून देतात महिलांचा, तुम्ही कुठं बघा काय करा. अशा बेसहारा महिला होत्या त्या, थोडी तिथं जागा होती 4-4 पत्राची, त्यांनी तिथं जागा घेतली आणि त्या गोरगरीब राहायला लागल्या तिथं. तर आम्ही आज प्रस्थान त्या जिल्हा अधिकारी साहेबाला मांडला आम्ही, तर ते म्हणतात आम्ही 12 तारखेला तिथं बुलडोजर आणून हे करून असं करून तुमचं तुम्ही काढून घ्या. ठीक आहे, आम्ही मान्य आहे, आम्ही आमचं तुम्हाला उल्लंघन करत नाहीत, आम्ही करून, पण तुम्ही काय करा, आतापर्यंत जेवढे बसलेले आहेत जे लोक अतिक्रमचे त्यांच्यापासून सुरुवात करा, आम्ही आमचं काढून घेऊ. बस एवढीच विनंती आहे शासनाला.
एकीकडे मोदी सरकार म्हणते की प्रत्येक कुटुंबाला प्रत्येकाला घर देणार, घरकुल देणार.
प्रत्येकाला घर द्या, हे द्या, आणि इथं आम्हाला बेघर करायलेत. हे प्रशासनापुढं किती मोठी समस्या आहे. आता याचं निवारण आम्ही शासनाला बोलणार आहेत आणि आम्ही भांडणार आहेत. बस, जय भीम.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.